चिंटूची शंभूची बारी होती ना, चिंटूची अंगुली अंगुली झाली, चिंटूची अंगुली अंगुली झाली ना चिंटू. ये ये पुसते चिंटू, सगळा गंदा झालेला ना. हॅपी दिवाळी सगळ्यांना चिंटूकडून. चिंटू थंडी लागते माझ्या बाळाला, थंडी लागते, ये पुसूया ग माझं बाळ. ते गंदू गंदू झालेलं ना, गंदू झालेलं ना टकलो. हॅपी दिवाळी बोल चिंटू, हॅपी दिवाळी सगळ्यांना. चिंटू ना आज पहिली आंघोळ ना, मग चिंटूची पण आंघोळ व्हायला पाहिजे ना, ना चिंटू. ये इकडे या ग माझं बाळ, थंडी लागली माझ्या बाळाला. चला उन्हात जाऊया आपण. उन्हात बसणार, उन्हात कोण बसणार, उन्हात कोण बसणार? नुसता बाहेर जाऊन मातीत लोळून येतो ना, गंदू गंदू होऊन. हा गंदू होऊन येतो ना पूर्ण चिंटू. चला बाहेर जाऊया आपण. सगळ्यांना हॅपी दिवाळी चिंटू. पण चिंटू पूर्ण सुकल्यावरच व्हिडिओ काढूया. हा सगळ्यांना बाय बोला.